श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दांनी भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदा या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये बुधवारी दहा एप्रिल रोजी आहे. आपण सर्व स्वामी भक्त आहेत आणि स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याकडं जेवढ्या जास्त सेवा होतील तेवढ्या जास्त आपल्याला त्याचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपण प्रत्येकजण जे आहे नामजप हा करत असतो. पण नामजप लिखित स्वरूपात कसा करावा आणि लिखित नामजप केल्याने आपल्या जीवनात काय बदल घडतात याबद्दलची सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा जप केल्यामुळे जी आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपण दररोज नामजप करतो तेव्हा आपलं लक्ष नामजपाच्या संख्येकडे जात असतं आणि असा नामजप खरंच देवांच्या चरणापर्यंत पोहोचतो का हे आपल्याला कळायला हवं. आपण किती नामजप करतोय त्यापेक्षा आपण पूर्ण श्रद्धेने नामजप करतोय हे महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा नामजप सुरू करू तेव्हा आपल्याला भगवंताला सांगायचे आहे की मी नामजप करत आहे, तर आपणच माझ्याकडून हा नामजप करून घ्यावा. हा नामजप माझ्याकडून चांगल्या रीते होऊ दे, ह्या नामजपामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नये अशी मी प्रार्थना करतो. अशी प्रार्थना देवाला केल्याने नामजपामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न हे येत नाही. जर तुमची बऱ्याच वेळापासून एखादी इच्छा आहे जी काही केल्याने पूर्ण होत नसेल, तुम्ही त्या इच्छापूर्तीकरता खूप मेहनत करतायत, कष्ट करतायत, पण ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल. आता इच्छा म्हणजे काय, जर तुम्हाला आर्थिक समस्या असतील किंवा तुम्हाला मानसिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील, त्याचबरोबर घराबद्दल, मुलाबद्दल किंवा इतरही कोणत्या तुमच्या समस्या असतील, तर ज्या तुमच्या पूर्ण होत नसतील तर तुम्हाला संकल्पयुक्त नामजप हा करायचा आहे. हा नामजप केल्यामुळे निश्चितच आपल्याला त्याचे शुभफळ हे प्राप्त होईल. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही हा नामजपाची सेवा केली तर निश्चितच तुमची जी पण इच्छा आहे ती स्वामी महाराज पूर्ण करतील. तर लिखित नामजप म्हणजे काय, तर जो नामजप आपण करतो तो वहीमध्ये लिहायचे. या पद्धतीमध्ये आपण पहिला नामजप उच्चारतो आणि मग तो लिहितो. आणि जेव्हा आपण लिहिलेले बरोबर आहे की नाही ते पाहण्याकरता त्यावर दृष्टी फिरवतो. म्हणजेच एक नामजप लिहिताना आपले तीन वेळा स्मरण होते.
हा नामजप करताना आपले डोळे, हात, बुद्धी आणि मन नामामध्ये गुंतलेले असते. त्यामुळे नामजपाच्या वेळेस आपले मन इथे तिथे भरकटण्याची शक्यता कमी असते. नामजप लिहिलेल्या वह्या जर घरी ठेवल्या तर ती वास्तू शुद्ध होण्यास आणि शुद्ध राहण्यात मदत मिळते. नामाची गोडी लागण्यासाठी आरंभी नामजप हाताने लिहिणे, पुढच्या टप्प्याला तो मोठ्याने म्हणणे आणि मग नामजप मनातल्या मनात करणे, अशा पद्धतीने नामजप करता येतो. जर तुमच्या इथे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तुम्हाला नामजपाची वही तिथे मिळून जाईल. पण आता काही कारणास्तव तुमच्या इथे स्वामींचं केंद्र नाही आहे, मग काय करायचं? मग तुम्हाला एक कोरी नवीन वही घ्यायची आहे आणि त्या वहीवर जे आहे आपल्याला हे नामजप लिहायचं आहे. पण ते नामजप लिहायची सुद्धा एक विशिष्ट पद्धत आहे. जी आपण नवीन कोरी वही घेणार आहेत त्यावर सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाचे नाम हे लिहायचे आहे, कारण गणपती बाप्पा हे प्रथमेश आहेत आणि कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्या अगोदर आपण गणपती बाप्पांचं नाम हे घेत असतो. गणपती बाप्पांचं नाव लिहिल्यानंतर जे आहे आपल्याला एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे नाम लिहायचे आहे. या नाम जप करण्याचे सुद्धा काही नियम आहेत. स्नान करून जप लिहायला बसावे. लाल शाईच्या पेनानेच आपण नाम जप लिहावा. नाम जप आपण रेषेवरच लिहावा. प्रत्येक पानावर एकशे आठ वेळा नाम जप लिहावे. अपूर्ण पान लिहू नये. त्याचबरोबर नामजप लिहिताना सुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामाचा जप आपल्या मनातल्या मनात करायचा आहे. आता नामजप कोणत्या भाषेत करावा, तर तुम्हाला जी भाषा येते त्या भाषेमध्ये तुम्ही नामजप हा करू शकतात. त्याचबरोबर लिखित नामजपची जी वही आहे ती योग्य जागेवर आपल्याला ठेवायची आहे व पाने खराब करायची नाही आहेत. नामजप वही पूर्ण झाल्यावर वहीची आपल्याला पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः असे म्हणून अक्षदा, हळद, कुंकू, गंध, फुले, नैवेद्य, साखर अर्पण करायची आहे. आता जर तुमच्या इथे जवळ स्वामींचं केंद्र असेल तर तुम्ही ही वही जी आहे तिथे अर्पण करू शकतात. आता जर तुमच्याकडे केंद्र नसेल मग काय करायचं, तर ही वही जी आहे तुम्ही तुमच्या घरी सुद्धा ठेवू शकतो, कारण ही जी वही आहे ती आपली मोलाची संपत्ती आहे. आणि जर आपण अशाच पद्धतीने नामजप केला तर आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. लिखित नामजप हे कोणत्याही वेळेला केलं तरीही चालतं, म्हणजे सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, फक्त दुपारी बारा ते साडेबारा या काळात तुम्ही नामजप हे करू नये.
आता ही सेवा कोणी करू शकतं? तर ही सेवा जी आहे ती कोणीही करू शकतं. घरातल्या लहानात लहान मुलापासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक व्यक्तीने ही सेवा केली तरीही चालेल. फक्त त्या व्यक्तीला लिहिता येणं गरजेचं आहे किंवा एक वही घरातल्या सर्वांनी मिळून पूर्ण केली तरीही चालेल. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ह्या सेवेचा लाभ खूप पटीने आपल्याला मिळतो. स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा दहा एप्रिलला आहे आणि या काळात आपण जी पण सेवा करतो ती फलदायी ठरते आणि म्हणूनच या काळात आपल्याला जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा आपल्याला करायची आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सुतक किंवा सुएर असेल तर तुम्ही ही लिखित नामजपची जी सेवा आहे ती करू शकत नाही. आता जर आपण लिखित नामजप करत आहेत आणि जर आपल्याकडून एखादं नाम चुकलं तर ते खोडायचं नाही, तर आपण नवीन नाव त्या नावाखाली लिहायचे आहे. वहीमध्ये खाडाखोड करू नये. तसेच वहीचे पान पलटवताना बोटाच्या मदतीने आपल्याला पान पलटवायचं आहे. तोंडामध्ये बोट घालायचं आणि थुंकीच्या मदतीने आपल्याला ते पान अजिबात पलटवायचं नाही आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप जसा जसा वाढत जातो तशी तशी आपली परिस्थितीही सुधारायला लागते व सहा लाख जप झाल्यानंतर या जपाची प्रचिती येते. पैशाच्या समस्या असो किंवा मुलांच्या काहीही समस्या असतील त्या सुधारणा दिसू लागते आणि चेहऱ्यावर आपल्या दैवी तेज दिसू लागतं, आयुष्याचं सोनं होतं. तर असा नाम जप हा सर्वांनी करायचा आहे ही नम्र विनंती. कारण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याकडनं जेवढ्या सेवा होतील तेवढे आपण भाग्यवान ठरतील. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ही उच्च कोटीची सेवा करायची संधी मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.